स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेंडीपासून एक ला मुलांच्या आवड आवडीची हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण क्रिस्पी कुरकुरी अशी स्टार्टर डिश मागवतो. आपण ह्या स्टार्टर डिश मध्ये एक नवीन इनोव्हेशन करणार आहोत. रेसिपी संपूर्ण पहा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आपण आता ही रेसिपी तयार करण्यासाठी भेंडीच्या मधलं बी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व भेंडी कट करून घ्यायची आहे. आपली भेंडी कट करून तयार आहे. ही भेंडी कट करण्यासाठी फक्त वेळ जास्ती लागतो, नंतरची रेसिपी करायला कमी वेळ लागतो. आता आपण एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, हे हरभरा डाळीचं पीठ आहे आणि एक वाटी आपण कॉर्नफ्लॉवर घेतले. हे सर्व व्यवस्थित भेंडीला कोटिंग करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये अजवाईन ओवा घालतोय. डाळीच्या पिठाचा वापर जेव्हा आपण करतो तेव्हा ओव्याचा वापर करायचा, म्हणजे ज्यांना डाळीच्या पिठामुळे त्रास होतो तो होत नाही. आणि ही आमचूर पावडर आहे, ही आपण आता एक चमचा घालतोय. आमचूर पावडर किंवा चाट मसाला पावडर दोन्हीपैकी कुठलाही घातलं तरी चालेल. आणि हळद घातली वन फोर्थ चमचा. आणि तिखट तुम्हाला किती स्पायसी करायची आहे त्या हिशोबानं तिखटाचा वापर करायचा आहे. आता आपण तीन चमचे लाल तिखटाचा वापर करतोय. भेंडीला थोडा स्पायसीनेस येण्यासाठी आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. एक चिमूट हिंग आणि दोन चमचे मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवरच्या हिशोबानं घातलं आहे. दोन चमचे धनेजिरे पावडर घालायची आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि एक पाच मिनिट आपण याला सर्व मिश्रणाला सेट करायला ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित सर्व पिठं आणि मसाले भेंडीला छान कोटिंग होतील.
आता पाच मिनिट झालेले आहेत. आता पाच मिनिटानंतर आपण हे सर्व भेंडी आहे ती बारीक चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे पिठाला एक्स्ट्रा जे काय पीठ असेल भेंडीला जे चिकटलेलं नाही आहे ते गळून पडेल, म्हणजे आपलं तेल खराब होणार नाही. नाहीतर डायरेक्ट जर आपण तेलामध्ये भेंडी टाकली तर पीठ शि वेगळं झालेलं पिठामुळे तेल जे आपलं खराब होण्याची शक्यता असते, ज तेलामध्ये पीठ जळतं. त्यामुळे अशा पद्धतीनं करून घ्यायचं, सर्व व्यवस्थित चाळून घ्यायची भे भेंडी, म्हणजे आपलं भेंडी कुरकुरीत होते आणि तेल पण खराब होत नाही. आपली भेंडी आता तळण्यासाठी रेडी आहे. आता हे भेंडीमधलं जे दाणे आपण बाजूला काढून घेतले होते ते सर्व ते दाणे आपण वाया जाऊ द्यायचे नाही आहेत. ह्यांचा पण ह्यांना पण आपण जे आपलं पीठ शि चाळून शिल्लक राहिलं होतं त्याच पिठामध्ये आपण हे यांना पण कोटिंग करून घ्यायचे आणि भेंडी तळेपर्यंत ते भेंडीचे जे मधले दाणे आहेत ते पण व्यवस्थित कोट होतील. भेंडीच्या आवाजावरून लक्षात आलंच असेल आपली भेंडी छान कुरकुरीत झालेली आहे. आता भेंडीचं जे आतलं बी होतं ते पण आपण त्या त्याचे जे अशा पद्धतीनं आपलं हे भेंडीचं बी आहे ते व्यवस्थित त्याला पीठ कोट झालेलं आहे, त्याला पण आपण चाळून घेणार आहोत. म्हणजे एक्सेस जे वेगळं पीठ असेल ते बाजूला होईल आणि आपल्याला छान असं भेंडी जे मधले ज्या भेंडीच्या मधला जो भाग असतो तो तळायला सोपा जाईल. खायला एकदम अप्रतिम लागते. एकाच रेसिपीपासून आपल्या तीन रेसिपीज तयार होतात. एकदम जबरदस्त आपली ही भे कुरकुरीत भेंडी तयार होणार आहे. आता असे दोन भाग केलेले आहेत, बी बाजूला केलं आहे आणि मधला भाग वेगळा केला आहे. आता आपण हा जो मधला भाग आहे तो तळून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत आपली भेंडी त तळून झालेली आहे.
आता आपण बी आहे ते तळणार नाही आहोत. बी जर तेलात टाकलं असतं तर तेलात बी सर्व फुटलं असतं, म्हणून आपण तव्यावर थोडं तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम जबरदस्त लागतं. ही अशा पद्धतीनं नक्की रेसिपी करून बघा, एकदम अप्रतिम ही रेसिपी लागते. आपण हॉटेलमध्ये जी भेंडी खातो ती नुसती भेंडी फ्राय खातो, पण घरामध्ये आपण जेव्हा एखादी गोष्ट करत असतो तेव्हा कुठलीच गोष्ट आपण वाया जाऊ देत नाही आणि यामधूनच नवीन रेसिपीज तयार होतात. अशा पद्धतीनं आपल्या एकाच भेंडीच्या भेंडी फ्रायपासून तीन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. क्रिस्पी कुरकुरीत आपली ही भेंडी तयार झाली आहे. ज्यांना भेंडी खायला आवडत नाही त्यांनासुद्धा भेंडी फ्राय ही रेसिपी आवडते. हॉटेलमध्ये ही स्टार्टर डिश म्हणून देतात आणि घरामध्ये सुद्धा आपण स्नॅक्स म्हणून ही रेसिपी करू शकतो. आता ह्या भेंडीला अजून थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी आपण लाल तिखट, चाट मसाला आणि मिरे पावडर, पेपरची पावडर तयार करून घेतलेली आहे. थोडीशी आपण वरनं स्प्रिंकल करू शकतो. अशी ही आपली स्पायसी चटपटीत कुरकुरी अशी भेंडी आपली खाण्यासाठी रेडी आहे. आता आपला दुसरा प्रकार हा भेंडीच्या मधला जो भाग असतो तो आहे. हा पण खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागतो. आणि हे आहे भेंडीचं बी, एकदम जबरदस्त आपली ह्या तीन एका भेंडीपासून तीन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन प्रकारच्या रेसिपीज आपण आणत असतो, त्यामुळे रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.